आम्ही जीव द्यायला तयार गेले सात दिवसापासून आमच्या दिव्यांगाचा आधार ज्यांनी आम्हाला समाजामध्ये लाखो दिव्यांगाला मुख्य प्रभाव आणण्यासाठी शासनाचे वेगवेगळे जार पारित केलं सात दिवसापासून एकही अन्नाचा कम त्याच्या पोटात नाही सरकारला बाप सरकारला विनंती आता तरी सरकार जागे व्हा आमच्या बच्चू भाऊच्या प्रकृतीची काळजी घ्या का त्यांच्या रक्ताच्या उलट्या झाल्या जर बच्चू भाऊला जर का परवाय झालं तर येणाऱ्या काळामध्ये मंत्री असतात आमदार असेल तर त्यांना पहासा कार्यकर्ता कुठेही रस्त्यावर फिरू देणार नाही आमची इशारा आहे आणि आम्ही या ठिकाणी प्रशासनानं आमची जर दखल नाही घेतली आता आम्ही मुंडण करून शासनाचा निदर्शन करत आहे पण आम्हाला वाईट प्रत्येक आमचा नेता गेले सहा दिवसापासून अमरावतीतून संत गाडगे बाबाच्या पवित्रभूमी आम्हाला दखल घेणार सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी वर्षाचे लोक पाठिंबा देते अपंगाला पगार वाढ झाला पाहिजे म्हणून वेगवेगळे वे लोक विनंती करून त्या ठिकाणी पाठिंबा देला आमदार आले खासदार आले वेगवेगळ्या संघटना पाठिंबा दिल्या परंतु सरकारला अजून जागा नाही जर आमच्या बचिमावला जर काय झालं तर येणाऱ्या काळामध्ये मंत्रालयात नाही जिथे बी मंत्री दिसतील तर प्रहार संघटनाच्या रस्त्यावर फिरव देणार नाही मायमाप सरकार बच मागण्या का त्यांच्या घरातल्या त्यांच्या मतदारसंघातल्या नाही प्रत्येक गावातल्या अपंगासाठी असेल शेतकऱ्यासाठी असेल शेतमज्यासाठी असेल ग्रामपंचायत कर्मचाऱ्यासाठी असेल मी सरकारला विनंती आम करतोय आम्ही एका म्हणून या ठिकाणी मुंडन करतोय थोड्या वेळाने आम्ही अर्ध नल आंदोलन करणार आणि वेळ पडली तर दर, धारास दर, जिल्हाधिकारी कार्यालय ठिके आम्ही या ठिकाणी सगळे पोषण करणार मुक्काम करणार कलेक्टरचा ताबा घेणार कलेक्टर कार्यालयाचा आमच्यावर कुठलाही गुन्हा दाखल झाला तर आम्ही मागे हटणार नाही या आंदोलनाचं सकाळ करून आम्ही आज करत आहोत जलत्याग करत जाऊन पुढचं म्हणून गुन्हा आंदोलन केलेला आहे तरी शासनाने थोड्या वेळात जर आमची चक्कल नाही घेतली तर आम्ही थोड्याच अनुदान आंदोलन करणार आहोत आणि त्या देखील आमची चक्कल नाही घेतली तर कलेक्टर ऑफिस जिल्हाधिकारी ऑफिस आम्ही मुक्काम आंदोलन करणार आहोत उद्याच जर चक्का आंदोलन चक्का जाऊन आंदोलन आहे पण आज आम्ही कलेक्टर साहेबांच्या जिल्हाधिकारी साहेबांच्या कार्यालयात मुखार पोहोचला उलट चक्काचा करणार आहोत याची सरकार विचारा घ्यावा काय भूमिका आहे तुमची पुढची आदरणीय बच्चू भाऊ अपंगाचे कैवारी शेतकऱ्याचे नेते आमच्या दिव्यांगाच पालनहार मागच्या सात दिवसापासून अन्नत्याग आंदोलन करत आहे या अन्नत्याग आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आदरणीय काल बावर कुणाचे साहेब त्यांनी भेट दिली परंतु नुसतं कोर्टा आश्वासन त्यांनी दिलेलं आहे त्या कोर्टा आश्वासनानुसार त्यांनी लेखी पत्र दिलेलं नाही आपण त्याला मानधन किती वाढ करतो हे देखील नाही आणि त्या कर्जमाफीच्या समितीमध्ये आज शब्द दिला तरी देखील अजून त्याच लेखी स्वरूपाचं पत्र अजून आमच्यापर्यंत पोहोचलेलं नाही पण पो चुबावरून पोचलेलं नाही तरी या अनुषंगाने काल दिलेल्या मागण्या लेखी स्वरूपात बावनकुळे साहेबांनी प्रशासनाने देवेंद्र फडणवीस साहेबांनी बच्चू जो जोपर्यंत देत नाही तोपर्यंत आज आम्ही आंदोलनाला इथं बसलेला आंदोलनाच्या प्रमुख मागु अनुदान झालं पाहिजे शेतकऱ्याची संपूर्ण खरमाफी झाली पाहिजे शेतकऱ्यांना आम्ही भाव मिळाला पाहिजे सर्व दुर्लक्षित घटकांना न्याय मिळाला पाहिजे यासाठी आमचा नेता मागच्या ने सात दिवसापासून उपोषणाला आहे काल रक्ताच्या उलट्या झाल्या तरी देखील शासनाला याची जाणीव झाली ना जा झाली नाही त्या अनुषंगाने एक लक्षवेधी आंदोलन म्हणून आज आम्ही प्रहातीम क्रांती आंदोलन ठेवले नाही लालजीव जिल्ह्याच्या वतीने आणि तसेच प्रार शेतकरी बसून देखील इथे उपस्थित आहे आमच्या दोन्ही संयुक्त म्हणाले आज आम्ही आंदोलनाला बसून सकाळपासून एकाही काही दिव्यांगाने जल घेतलेलं नाही अन्न घेतलेलं नाही तसेच हे आंदोलन आज मुंडण आंदोलना परत आलेलं आहे हे मुंडण आंदोलन होऊ देखील शासनानं दखल नाही घेतली तर आम्ही अर्ध्या तास आज जण आंदोलन करणार आहोत ह्याच्या उपर जरी देखील त्यांनी दखल नाही घेतली तर आज जिल्हाधिकारी कार्यालयात आमचं मुक्काम आंदोलन असतं त्याची जिल्हा जिल्हाधिकारी साहेब घेतली आहे आणि तसेच दहा अर्थ घटनेच्या वतीने जिल्ह्यातील दाराशिव दारा शिवसेने आवाहन करतो की उद्या आमचं चक्काजाम आंदोलन आहे आमच्या साथीला दरंगी दादाचे सहकारी शेतकरी सहकारी उद्या चक्काजाम आंदोलन आम्ही करणार आहोत याचा देखील आम्ही इशारा या माध्यमातून आम्ही येत आहोत